येते का नाही, ते केलेलं नाही. आज प्रश्न असा आहे की EVMमध्ये हॅकिंग होतं का नाही, ते VVPATची 100% मोजणी झाली की नाही, अनेक पर्याय आहेत. पण महत्त्वाची गोष्ट आहे की आज इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर देशाच्या जनतेचा विश्वास राहिला नाही आणि इलेक्शन कमिशनचं, निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे की फ्री अँड फेअर इलेक्शन म्हणजे ज्या निवड पद्धतीमध्ये भारताच्या जनतेचा विश्वास असेल अशी निवड पद्धती निवडली पाहिजे. मग ती पेपर बॅलेट असेल तर पेपर बॅलेटला गेलं पाहिजे. त्यामुळं ते हॅक होतं, असं हॅक होतं, तसं होतं, मी सांगू शकणार नाही कारण आमच्या हातात आलेलं नाही. पण आमचा विश्वास नाही, जनतेचा विश्वास नाही. तिथं अनेक आंदोलनं चाललेली आहेत की EVM हटाव मोहीम चाललेली आहे. निवडणूक आयोगाला आमची नम्र विनंती आहे की त्यामध्ये काही अडचणी नाहीत. आपण अनेक निवडणुका पेपर बॅलेटने घेतल्या, अनेक देशांनी इलेक्ट्रॉनिक मशीन वापरली, पण पुन्हा ते पेपर बॅलेटकडे गेले. कारण पेपर बॅलेटमध्ये जी विश्वासार्हता आहे ती आम्हाला वाटत नाही इतर कुठल्या प्रक्रियेमध्ये.
सांगलीचा तिढा सुटला का नाही अजून?
सांगलीचं आता काय जागा वाटपामध्ये बरीच चर्चा झाली, पण एकदा श्रेष्ठींनी निर्णय घेतल्यानंतर तो अंतिम निर्णय आहे. मला खात्री आहे की जे आमचे काही नाराज सहकारी असतील ते बरोबर येतील आमच्या.
दुष्काळग्रस्त परिस्थिती आता जिल्ह्यामध्ये सगळीकडेच आहे. पाऊस नाहीये, वैरणीचा पण सुद्धा अडचण मोठ्या प्रमाणात, शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. पण ह्याच्यावर शासन अजून काहीच करताना दिसत नाही, कुठे चारा छावण्या नाही आहे, तर त्याच्याबद्दल काय?
हे पहा, एक अत्यंत गंभीर अशी दुष्काळाची परिस्थिती राज्यात निर्माण झालेली आहे. उलट गेल्या आठवड्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडला, तिथेही नुकसान झालं विदर्भ मराठवाड्यामध्ये. मी जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना बोललो तेव्हा त्यांनी आमच्या सर्व पर्यायी व्यवस्था, टँकर कुठं लावायचा, छावण्या कुठं लावायच्या, ही सगळी व्यवस्था तयार आहे. शासनाचा आदेश मिळाल्या क्षणी आम्ही ही यंत्रणा कार्यान्वित करू असं आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यांच्यावर विश्वास न ठेवण्याचं काही कारण नाही आहे. आता प्रश्न असा आहे की शासनाकडे इच्छाशक्ती आहे का, किंवा शासनाला वाटतं आहे की दुष्काळ आहे का नाही. शासनाला वाटत असेल तर दुष्काळ नाही आहे तर मग काहीच करायची गरज नाही आहे. पण आमच्या अगदी प्रशासनाला विनंती आहे, आता प्रशासन आता वरून मंत्रालयातून आदेश आल्याशिवाय काही पुढे सरकणार नाहीत. प्रशासन आपलं चांगलं आहे, त्यांना आदेश दिले तर ते करतील, सगळी व्यवस्था करतील. पण दुष्काळाची गंभीर परिस्थिती आहे, चारा छावण्या सुरू करण्याची आवश्यकता आहे. टँकर लागायला लागले, कुठे टँकर भरायचा, कुठं न्यायचा, किती त्याची वारंवारता ठेवायची, हे सगळं प्लॅनिंग आहे. त्याची गरज लागेल. जर पाऊस जून महिन्यामध्ये पडला नाही, आपल्याकडं बऱ्याच ठिकाणी दुष्काळी भागात पडत नाही, तर जुलै ऑगस्टची वाट बघावी लागली तर अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण होईल. माझी शासनाला, मंत्रिमंडळाला विनंती आहे की जरी लोकसभा निवडणूक चालू असली तरी मिनिमम प्रशासन हे शासनाला त्या ठिकाणी करावं लागेल. ते शेवटी मुख्यमंत्री पदावर बसलेली माणसं आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. दुष्काळाबद्दल गांभीर्यानं काही निर्णय घेणं आवश्यक आहे.
बाबा, तुमचे नेते राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी यांनी साताऱ्यात यावं आणि एखादी सभा घ्यावी अशी शशिकांत शिंदे यांची इच्छा आहे, तसे त्यांनी बोलून दाखवलं.
आमची सर्वांची इच्छा आहे आणि मी आता कॅम्पेन कमिटी माझ्याकडे आहे म्हणून मी पाहतोय, तर ज्या ज्या नेत्यांची मागणी आहे ती नेते इथे यावी त्याकरता आमचा प्रयत्न चाललेला आहे.
मग तसं करून.
पण निवडणूक 543 मतदारसंघात चाललेली आहे, त्यांची स्वतःची पण आहे तिथं, तर कसं शक्य होईल आमचं? किमान उद्धवजी ठाकरे, पवारसाहेब, आमचे काँग्रेसचे नेते यांची बैठक तर निश्चित होईल दोन ठिकाणी, आणि दिल्लीचे काँग्रेस पक्षाचे नेते कोण येतील का, आणखी इतर पक्षाचे नेते तेजस्वी यादव वगैरे असे कोण येतील का, याचाही प्रयत्न चालू आहे. पण प्रत्येकाच्या निवडणुका चालू आहे, त्यांना किती प्रवास करता येईल सांगता येणार नाही, पण प्रयत्न आमचा चालू आहे.
बाबा, माण तालुक्यामध्ये तुम्ही निधी दिल्यामुळे त्या ठिकाणी बंधारे वगैरे झालेले आहेत आणि मला आठवतंय की तिथले आमदार होते काँग्रेसचे जयकुमार गोरे यांनी पृथ्वी बंधारा म्हणून ते नाव दिलेलं आहे. तर त्याबद्दल जरा माहिती दिली तर बरं होईल.
आता मला असं वाटतं की याचं उत्तर आपण निवडणुकीच्या मतांवर द्या, तर मी काय सांगत नाही.
म्हणजे ते
माझी विनंती आहे की काँग्रेस पक्षानं ते मान खटावकरता काही केलं असेल तर तुम्ही मतपेटीच्या द्वारे आम्हाला दाखवून द्या.
नाही म्हणजे बंधाऱ्याचं नाव अजून पृथ्वी बंधाराचं आहे का मोदी बंधारा केला?
बाबा, मगाशी तुम्ही बोलला मशीनच्या बाबतीत हातात दिलं नाही. आता बेसिकली जे कलेक्टर ऑफिस किंवा यांच्याकडनं सगळ्यांना जे सांगण्यात येतं की आम्ही बाबा सगळ्या पार्टीजना समोर बसवतो, EVMचं सगळं डिस्क्रिप्शन देतो आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणतात की आमच्या हातात दिलं, म्हणजे त्याचा नेमका अर्थ काय समजायचा?
नाही नाही, बघा, आमची कायम मागणी आहे की आमच्या हातात देऊ नका, पण आंतरराष्ट्रीय IT तज्ज्ञ जे भारतीय मुळाचे असतील, ज्यांना भारताच्या लोकशाहीमध्ये एक त्यांचं इन्व्हेस्टमेंट आहे, आस्था आहे, अशा लोकांना तुम्ही द्या.
बरं.
तुम्ही नेमा द्या, 10 एक माणसांना नेमा. म्हणजे मला दाखवा असं मी माझा आग्रह नाही आहे. मला जरी दाखवलं तरी मी त्यातलं काही माहिती देऊ शकेन आपल्याला, पण मला नका देऊ. आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांना, त्यामध्ये काही भारतीय असतील काही असतील, कारण भारत ही आज सर्वात मोठी लोकसंख्या असलेला देश आहे. भारतात लोकशाही कायम राहावी हा याचा फक्त भारतातल्या लोकांचाच इंटरेस्ट नाही आहे, तर जगातल्या जनतेचा भारतातली लोकशाही संपुष्टात येऊ नये याकरता त्यांचा इंटरेस्ट आहे. आणि या लोकशाहीला जर EVM मशीनमधून काही धोका असेल अशी शंका खूप प्रमुख लोकांनी व्यक्त केली असेल तर त्याची नोंद जगात घेतली गेलेली आहे. भारताची लोकशाही म्हणजे आपल्यापुरती सातारपुरती मर्यादित नाही, जगातल्या लोकांचा भारतामध्ये लोकशाही शिल्लक राहणार आहे का नाही याच्याबद्दल चिंता आहे.
नाही आहे.
मध्यंतरी ज्या गोष्टी झाल्या, मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं गेलं, काँग्रेस पक्षाची खाती गोठवली गेली.
हां,
आम्हाला 4600 कोटीची इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे.
बरोबर आहे.
राजकीय पक्षांना इन्कम टॅक्स भरावा लागत नाही हा कायदा आहे, तरी पण आमची खाती गोठवली. आम्ही प्रचार करू नये, आम्हाला जाहिराती देता येऊ नयेत, आम्हाला उमेदवारांना काही मदत करता येऊ नये, याकरता प्रयत्न चाललेले आहेत. आणि याची दखल जर्मनीमध्ये घेतली, अमेरिकेने घेतली, युनायटेड नेशन्सनी, युनोनी घेतली. ही काही साधी बाब नाही आहे. तर या देशातल्या निवडणुका पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात, या देशातली लोकशाही अधिक मजबूत व्हावी, ही इच्छा आपल्या भारतीयांची किंवा आमची विरोधी पक्षाची नाही आहे, तर जगातल्या लोकांची इच्छा आहे की सर्वात मोठी लोकसंख्या असलेला देश जर आज हुकुमशाहीकडे निघाला तर त्याची चिंता सर्वांना आहे.
चला, thank you.
Thank you बाबा.
Thank you.
कारण.